नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना? आज आहे मार्गशीर्ष गुरुवार, पहिला गुरुवार. आणि हे बघा, मी भारतात गेले होते ना आता, तर मी महालक्ष्मीसाठी हे घेऊन आले ड्रेस आणि मुखवटा पण आणला. धीरज जवळ दिला होता, पण धीरजन त्यांनी कुठे ठेवला काय माहिती, तर सापडला नाही. पण पहिल्या गुरुवारी आपण हे घालूया. चला. हे बघा, छान दिसतंय ना? छान दिसतंय ना? वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम केशवाय नमः. ओम माधवाय नमः. ओम नारायण नमः. ओम गोविंदाय नमः. ओम विष्णवे नमः. देव देव मूर्ती दक्षिण मात्र मान करणे मात्र मान रत्नखचित वरात जगवती कुमारा चंदनाची ओटी कुंकुम चरणी. महालक्ष्मीची पूजा खूप छान झाली, kahani वाचली आणि महालक्ष्मी अष्टकम पण म्हटलं. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि आजची पूजा कशी वाटली नक्की सांगा. जय महालक्ष्मी माता की जय.